नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातील काही महत्त्वाच्या कांदा बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. त्यासोबतच आज दक्षिण भारतात कर्नाटकच्या नवीन कांद्याची काय आवक ही दाखल झाली, आवकेत वाढ आहे की मित्रांनो आवकेत घट आहे, नवीन कांद्याला काय बाजारभाव मिळाले आणि त्यासोबतच महाराष्ट्रातल्या काही बाजार समित्यांचे पण कांदा बाजार भाव आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मित्रांनो, आपण सुरुवात करणार आहोत ती म्हणजे महाराष्ट्रातील देवळा या कांदा बाजार समितीपासून. मित्रांनो बघा, महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा आपल्याला माहीत आहे लासलगाव, सोलापूर या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव सर्वत्र शेतकऱ्यांना इझिली उपलब्ध होत असतात. मात्र अशा काही बाजार समित्या आहेत ज्या, ज्या बाजार समित्यामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा येतो, मात्र त्यांचे कांदा बाजार भाव शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. म्हणून मित्रांनो आपण लासलगाव, सोलापूर हे सोडून कुठेतरी अशा बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव देण्याचा आपला प्रयत्न हा असतो. तर मित्रांनो, देवळा या ठिकाणी आज कांद्याला कमीत कमी दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त एक हजार सहाशे आणि सरासरी हा एक हजार तीनशे नव्वद रुपये एवढा दर मिळाला. कालच्या तुलनेत जर मित्रांनो आपण पाहिलं तर देवळा येथे शंभर ते दीडशे रुपयांची कांदा बाजार भावात तेजी ही आलेली आहे. ही मात्र एक महत्त्वाची गोष्ट. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे विंचूर. विंचूरला मित्रांनो आज सहाशे एक्केचाळीस कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या आणि ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार आठशे पंधरा आणि सरासरी हा एक हजार पाचशे रुपये एवढा दर आज विंचूर येथे कांद्याला मिळाला आहे. मित्रांनो यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे हैदराबाद. हैदराबाद या ठिकाणी आज कांद्याच्या आवकेत आपल्याला बऱ्या प्रकारे घट ही पाहायला मिळत आहे. हैदराबादला आज सत्तर कांदागाड्यांची आवक ही दाखल झाली. आपण जर मित्रांनो परवा दिवसच्या तुलनेत जर मित्रांनो आपण पाहिलं, काल हैदराबादची आकडेवारी आपल्या जोड आली नव्हती. परवा दिवसच्या तुलनेत कांदा गाड्यात सुमारे पस्तीस कांदा कांदागाड्यांची घट आहे. त्या दिवशी एकशे पाच कांदागाड्या ह्या आल्या होत्या आणि आज फक्त सत्तर कांदागाड्या ह्या आहेत. हैदराबादला मित्रांनो महाराष्ट्राचे एक दोन लॉट हे दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंत गेले. बिग बेस्ट कांदा एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत गेला. बेस्ट मुक्कल कांदा एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंत गेला. मुक्कल कांदा एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंत गेला. आणि जो मीडियम कांदा आहे या मीडियम कांद्याला एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपयापर्यंतचा दर आज हैदराबाद येथे कांद्याला मिळाला आहे. हैदराबाद येथे पण मित्रांनो आज कांदा बाजार भावात शंभर ते दीडशे रुपयांची आपल्याला मित्रांनो थोडीफार वाढ ही जाणवत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत आणि सर्वत्र शेतकऱ्यांना जी वाट आहे ती म्हणजे बेंगलोर बाजार समितीची. आणि बेंगलोर बाजार समितीत आज कर्नाटकचा आणि आंध्र प्रदेशचा किती नवीन कांदा हा आलेला आहे. आता तर मित्रांनो आपण ही माहिती पाहणार आहोत. बेंगलोरला आज कालच्या तुलनेत आणखी थोडीशी अवकेत घट झालेली आहे. काल एकशे पासष्ट ट्रक होते मित्रांनो, तर आज एकशे पंचावन्न ट्रकांची आवक दाखल झालेली आहे आणि ज्यामधून एकतीस हजार सातशे एक्कावन्न एवढा कांदा बॅगा ह्या आज बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेल्या आहेत. बेंगलोरच्या बाजार समितीत कर्नाटकाच्या एक्स्ट्रा सुपर कांद्याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये, बेस्ट कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये आणि जो अनक्वालिटी कांदा आहे कर्नाटकाचा त्याला पाचशे रुपयापासून एक हजार रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत मिळाला. आणि आता आपण पाहणार आहोत कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याचं. बेंगलोरला आज मित्रांनो कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या का कालच्या सारख्याच मित्रांनो सहाशेपेक्षा अधिक कांदा बॅगा ह्या दाखल झालेल्या आहेत आणि या नवीन कांद्याला सुमारे एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर हा आज बेंगलोर बाजार समितीत मिळाला आहे. मित्रांनो कालच्या तुलनेत नवीन कांद्याच्या आवकेत वाढही नाही आहे आणि मित्रांनो घट पण नाही आहे. यानंतर आपण पाहणार आहोत बेंगलोरला जो महाराष्ट्राचा कांदा आहे हा काय दराने विकला गेला. आज मित्रांनो महाराष्ट्राचे एक दोन लॉट हे दोन हजार शंभर रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंत विकले गेले. बिग कांदा हा एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत विकला गेला. मुक्कल कांदा एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंत विकला गेला आणि जो मीडियम कांदा आहे हा मित्रांनो एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंत आज बेंगलोर बाजार समितीत महाराष्ट्राच्या कांद्याला बाजारभाव मिळाले आहेत. आणि आपण जर कालच्या तुलनेत पाहिलं तर मित्रांनो बेंगलोरला पण शंभर ते दोनशे रुपयांची वाढ ही कालच्या तुलनेत कांदा बाजार भावात झालेली आहे. आणि मित्रांनो त्याचं कारण म्हणजे मागच्या एक दोन दिवसात थोडीशी आवक ही कमी झालेली आहे आणि आपल्याला याचाच जो परिणाम आहे हा कांदा बाजार भाव वाढीत दिसून आलेला आहे. तर मित्रांनो बघा, मी आता असं तर म्हणणार नाही आहे की शेतकऱ्यांनी आपला कांदा रोखावा. मित्रांनो कांदा हा हा मित्रांनो विकत राहा, मात्र विकताना एकदम आपला कांदा विकूही नका आणि मित्रांनो आपला पूर्णपणे कांदा रोखूही नका. येणाऱ्या काळात जर आपण सर्वत्र कांदा आपला रोखून धरला आणि जर मित्रांनो कांदा बाजार भावात जर आता याच्यापेक्षाही तर कमीची घट होईल असं वाटत नाही आहे, मात्र कांद्यात बरेचसे आता प्रॉब्लेम येत आहेत कांदा सडीचा आणि इतरत्र बरेचसे बरेचसे मित्रांनो प्रॉब्लेम आहेत. त्या कारणाने आता शेतकऱ्यांना आपला कांदा हा थोडा थोडा विकण्याशिवाय पर्याय नाही आहे, म्हणून आपला कांदा थोड्या थोड्या प्रमाणात विकत राहा, जेणेकरून जे बाजार समितीचं जे आवकेचं गणित आहे मित्रांनो हे चांगल्या प्रकारे राहील आणि मित्रांनो ती मेंटेन राहील, ज्यामुळे भविष्यात कांदा बाजार भाव जास्त घसरणार नाहीत. आणि जर येणाऱ्या काही दिवसात जर काही काही मित्रांनो कांदा बाजार भाव वाढीची जर परिस्थिती बनली तर याचा फायदा हा सर्वत्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होईल. यावरूनच मित्रांनो आपल्या कांदा विक्रीचं नियोजन हे प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी करावं. त्यासोबतच जे बेंगलोर आहे आणि या बेंगलोरमध्ये जो कर्नाटकाचा आंध्र प्रदेशचा माल हा येत आहे, आपण तुम्हाला मागील दोन तीन दिवसापासूनच सांगत आहोत. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम आहेत की मोठ्या प्रमाणात आपण रोज सांगत आहोत की जास्त कांदा आला तर कांदा बाजारभाव पडतील आणि त्यामुळे शेतकरी त्या भीतीने आपला कांदा हा विकून टाकत आहेत. बघा, मागच्या चार पाच दिवसापासून नवीन कांद्याची आवक ही सहाशे कट्ट्यांच्या वर गेलेली नाही आहे आणि सहाशे कट्टे म्हणजे दोनशे ते अडीचशे क्विंटलच कांदा हा होत असतो आणि येणाऱ्या अजून बरेच दिवस याची जास्त प्रमाणात आवकेत वाढ होईल असं वाटत नाही आहे. मित्रांनो बघा, हा प्रत्येक वर्षी जुलैच्या शेवटी ऑगस्टमध्ये हा थोड्या थोड्या प्रमाणात कांदा हा चालू होतच असतो आणि याची जी आवक आहे मोठ्या प्रमाणात दहा हजार कट्टे, वीस हजार कट्टे आणि ही ही आवक मित्रांनो सप्टेंबर महिन्यात, सप्टेंबरच्या आखरी ऑक्टोबर महिन्यामध्येही येत असते. म्हणून मित्रांनो आतापासून या कांद्याच्या आवकेला काही घाबरून जाण्याची आवश्यकता नाही आहे. एवढ्या कमी प्रमाणात कांदा काही कांदा बाजारभावावर परिणाम टाकेल असं वाटत नाही आहे. बाकी मित्रांनो आपण प्रत्येक व्हिडिओत सांगत असतो, आज पुन्हा सांगतो, कांदा बाजारभावाचं जे गणित आहे आणि जो काही मित्रांनो अंदाज आहे हा आपण वर्तवत नाही आहे. ते आपलं शेतकरी मित्र चॅनल कांदा बाजारभाव येणाऱ्या भविष्यात काय राहतील याच्याबद्दल कुठलीच हमी घेत नाही आहे. कांदा तुमचा आहे, कांदा विक्रीचं नियोजन तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला तुमचा कांदा कधी विकायचा आहे आणि काय दराने विकायचा आहे याचा सर्वस्वी निर्णय हा तुमचा राहील. ही दक्षता प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्याने घ्यावी. आपण तुम्हाला बाजारभावाचे अपडेट देण्याचे काम करत आहोत. बाकी मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.